खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाला एक वर्ष पूर्ण झाले. या शुभ मुहूर्तावर चांदवड येथे दिनांक बावीस तारखेला बजरंग दलाच्या चांदवड पथकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन आकाश काळे, आनंद भावसार तसेच शैलेश भावसार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. हनुमान मंदिर ते राम मंदिरपर्यंत भव्य शोभायात्रा काढून महाआरती करण्यात आली. कार्यक्रमाला चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार राहुल आहेर हे उपस्थित होते. तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रांत विधी प्रकोष्ठ व मालेगाव जिल्हा प्रमुख शैलेश भावसार, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे मालेगाव जिल्हा मंत्री व चांदवड तालुका प्रमुख आनंद भावसार, मालेगाव बजरंग दलाचे जिल्हा संयोजक योगेश गवळी, मालेगाव जिल्हा धर्मप्रसार प्रमुख आकाश काळे, गोरक्षक भुरा भाऊ सूर्यवंशी आणि मालेगाव विधी प्रमुख कृष्णा मिश्रा तसेच चांदवड येथील विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बजरंग दलाच्या ध्येय धोरणांवर चर्चा करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी तरुणांना संघटनेच्या माध्यमातून सामाजिक एकोपा, देशभक्ती आणि सेवाभाव जोपासण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमात उपस्थित लोकांनी एकत्र येऊन विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या पथकाच्या स्थापनेमुळे गावात राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक कार्याची नवचैतन्य ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वांकडून विशेष परिश्रम घेतले गेले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन करण्यात आले आणि पथकाच्या यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे, चांदवड.